पाचवा मैल ते हेरवाड रस्त्यावर हेरवाड येथील कन्याशाळेसमोरच ट्रकच्या मागील चाकाखाली सापडून घोसरवाड येथील 60 वर्षीय वृद्धाचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात बुधवारी दुपारी 4:30च्या सुमारास झालाय. रावसाहेब चव्हाण, वय वर्ष 60, राहणार घोसरवाड, तालुका शिरोळ असे अपघात ठार झालेल्या वृद्धाचं नाव आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की घोसरवाड येथील रावसाहेब चव्हाण हे हेरवाडला कामानिमित्त दुचाकीवरून हेरवाडकडे येत होते. यावेळी पाचवा मैल मार्गावरून हेरवाडकडे ट्रक क्रमांक MH 10 CR 7088 हा ट्रक हेरवाडकडे येत होता. याचवेळी हेरवाड येथील कन्याशाळेसमोरून येणाऱ्या ट्रॅक्टरला ट्रकचालक ओव्हरटेक करत असताना घोसरवाडहून दुचाकीवरून येणारे रावसाहेब चव्हाण यांच्या दुचाकी ट्रकच्या मागील चाकाखाली सापडली. त्यामुळे ट्रकचं मागील चाक चव्हाण यांच्या अंगावरून गेल्यानं या अपघातात रावसाहेब चव्हाण यांचा जागीच मृत्यू झालाय. घटनास्थळाचं चित्र विदारक होतं. रस्त्यावर रक्त आणि मैताचं घड्याळ, चप्पल पडलं होतं. या अपघाताची माहिती मिळताच कुरुंदवाड पोलीस ठाण्यातील उपपोलीस निरीक्षक सागर पवार यांच्यासह पोलीस कर्मचारी तातडीनं घटनास्थळी पोहोचले. या अपघातामुळे वाहतूक कोंडी झाली होती. यावेळी ट्रक चालक पळून जाऊ नये म्हणून ग्रामस्थांनी ट्रकच्या पुढील चाकाची हवा सोडली आणि दरम्यान ट्रक चालक मालक गणेश शहाजी सावंत, राहणार बेडग, तालुका मिरज यांनी थेट पोलीस ठाण्यात जाऊन अपघाताची माहिती दिली. दरम्यान ग्रामस्थांनी वाहतूक कोंडी करत त्यांनी पूर्ववत केली. दरम्यान पोलिसांनी मृत वृद्धाचा मृतदेहाचं शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. अपघाताची नोंद कुरुंदवाड पोलीस ठाण्यात झाली आहे. दरम्यान यावेळी युवा नेते बंडू पाटील यांनी बांधकाम खात्याबाबत तीव्र नाराजी व्यक्त करत बोलताना ते म्हणाले की रस्ता सुपरफास्ट झालाय, त्यामुळे या रस्त्यावरून सर्वच वाहनं सुपरफास्ट असतात. मात्र गावात अनेक रस्ते आडवे तिडवे आहेत. रस्त्याकडेला शाळा आहेत. लहान मुलं, वृद्ध व्यक्ती या मार्गावरून ये जा करीत असतात. त्यामुळे या रस्त्याला स्पीड ब्रेकर असावा अशी मागणी आम्ही केली आहे. मात्र या मागणीकडं बांधकाम विभागानं दुर्लक्ष केल्यानं आणि रस्त्यावर स्पीड ब्रेकर नसल्यामुळं या मार्गावर अपघातात 4 जणांचे बळी गेले आहेत. याला जबाबदार कोण असा सवाल बंडू पाटील यांनी केला आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
सलगर पाचवा मैल हा राजमार्ग 153 एकदम हायवे टाईप झाल्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढलेलं आहे. आता या एक वर्षात एकूण 4 मयत झालेले आहेत कुरुंदवाड 5 मैल या दरम्यान. इथून पुढं या रोडला आम्ही स्पीड ब्रेकरची मागणी केलेली आहे, पण आजपर्यंत स्पीड ब्रेकर झालेले नाहीत. तर आमची एक PWDला एक कळकळीची विनंती आहे की स्पीड ब्रेकर करून अपघात टाळावे.